जिंजी आणि त्याची ओळखच अशी आहे की दक्षिणेचा जिब्राल्टर, म्हणजे किती अभेद्य असेल याची कल्पना येते.
अगदी. त्याची बांधणी, त्याचं भौगोलिक स्थान शत्रूंसाठी एक आव्हानच.
सोळाशे एक्क्याऐंशी नंतर औरंगजेबाचं लक्ष दक्षिणेकडे वळलं होतं आणि मग सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाली. स्वराज्यावर खूप मोठं संकट आलं होतं तेव्हा.
हो, ती वेळ खरंच खूप म्हणजे खूपच कठीण होती मराठ्यांसाठी. नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं.
अगदी. आणि मग संभाजी महाराजांनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी सूत्र हाती घेतली. पण परिस्थिती खूपच गंभीर होती. मुघलांचा दबाव वाढत होता. रायगड पण सुरक्षित वाटत नव्हतं.
म्हणून मग त्यांनी दक्षिणेकडे जायचं ठरवलं, जिंजीकडे.
हो.
म्हणजे आपण ऐकतो की तो तीन टेकड्यांवर आहे, राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्रयानदुर्ग.
हो ना, त्याची नैसर्गिक रचनाच अशी आहे की तो पटकन जिंकता येत नाही. भक्कम तटबंदी आहे, मोठे दरवाजे, आत पाण्याची सोय, धान्याची मोठी कोठार आहेत.
आणि गुप्तभुयारी मार्ग पण आहेत असं म्हणतात.
हो, या सगळ्यामुळेच तर औरंगजेबाने जुल्फिकार खानला मोठ्या फौजेसह पाठवूनही किल्ला लगेच मिळाला नाही. जवळजवळ सात वर्ष वेढा चालला होता. जिंजीने त्या अत्यंत कठीण काळात स्वराज्याला आधार दिला, नेतृत्व सुरक्षित ठेवलं, हे तिचं सगळ्यात मोठं योगदान आहे.
म्हणजे जिंजी फक्त एक किल्ला नव्हता, तर ते मराठ्यांच्या धैर्याचं, त्यांच्या प्रतिकाराचं प्रतीक बनलं. एका अत्यंत निर्णायक वळणावर स्वराज्याला सावरलं त्याने.
नक्कीच. जिंजीने मराठ्यांची लवचिकता, त्यांची दूरदृष्टी सिद्ध केली.